निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हा बोला ताई.
नमस्कार ताई, मला अनुभव शेअर करायचा होता.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा कुठून बोलता सांगू शकता?
सॉरी, मी तुम्हाला बऱ्याच वेळेला फोन केला, सॉरी डिस्टर्ब केलं असेल तर.
नाही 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 नाही. काय आता ही वेळच असते ना आपली.
हो हो हो.
हा ह्या वेळेला किती वेळा करू शकतो.
मी हर्षिका सागवेकर. मी आता इथे राहते, डोंबिवलीला राहते मॅडम ताई.
हो हो. काय?
हा, डोंबिवलीला राहते.
अरे वा! हो का?
लोढा, हा लोढाच्या पलीकडे रिव्हरवूड पार्क मध्ये तिथे राहतो सध्या.
हो हो, माहित आहे माहित आहे. हो हो.
हा, तुम्ही पण इकडेच राहता ना ताई जवळपास?
अरे वा! हो, मी कल्याणमध्ये.
हा हा हा, कारण ते अनुभव ऐकून ऐकून ते माहिती, एवढं काय माहिती नाही, खरंच सांगते.
<laughs> हा हा हा.
अनुभव ऐकून एवढ्या सगळ्या जणांचे असं वाटतं कुठे कुठे आहेत स्वामी आणि कुठे कुठे नाही आहेत.
खरंच खरंच. अगदी बरोबर आहे.
मला ऍक्च्युली अनुभव शेअर करायचा होता 2022चा.
अच्छा हा.
त्यावेळेस माझा त्यावेळेला 21 मध्ये 20 मध्ये झाला आणि जानेवारीचा, आणि लॉकडाऊन स्टार्ट झालं.
हा हा. हम्म हम्म.
आणि जेव्हा दुसरी लाट आली ना 21 मध्ये, त्याच्यानंतर मग आम्ही गावात, म्हणजे आता किती येईल काय येईल, मुलगा पण लहान होता आणि माझे सासू सासरे पण ते कसे 60च्या वरतीच होते त्यावेळेला सुद्धा.
हो, बरोबर. बरोबर. वयस्कर असतील. बरोबर. हा हा.
म्हणून मग आम्ही आमच्या गावी घर बांधलं होतं लांजाला, रत्नागिरीमध्ये.
अच्छा हा हा.
तिथे आम्ही हे केलं, घर बांधलं, तिकडे आम्ही शिफ्ट झालो. मी याच्या अगोदर पण एक अनुभव शेअर केलाय तुमच्या बरोबर, झाले त्याला एक 5-6 महिने झाले.
अरे वा! हा हा.
हॅलो, आवाज येतोय ना मॅडम?
तुमचं नाव सेव्ह आहे ना ताई त्यामुळे.
हा, आवाज येतोय ना ताई?
हा. हो हो हो.
हा, तर अनुभव असा होता की मार्च 20 मार्च 2022 ची गोष्ट आहे.
हा
त्यावेळेला कसं तिथे त्यावेळेला माझ्याकडे 2 कुत्रे होते. आमचं घर मोठं आहे बऱ्यापैकी आणि कसं कॉलनी आहे ती तशी भक्तांची, पण कशी शेवटी थोडी लांब आहे ती मेन रोड पासून, आणि गावाला एकदम कसं अंधार 6ला वगैरे अंधारच पडायचा.
हा हा. हा. अंधा हो, लांब लांब आणि.
म्हणून सिक्युरिटीसाठी म्हणून आम्ही 2 कुत्रे ठेवले होते.
अच्छा हा हा.
आणि <clears throat> आणि आमच्या गेट जवळ तिकडे असं पाण्याचा एक नळ होता. मग त्यावेळेला कसं की बरेचसे ना आता गरमी सुरू झालेली, त्यामुळे ते थंडाव्यासाठी साप बरेच यायचे त्यावेळेला.
अच्छा हा. हा. अरे बापरे! हा हा.
कारण आजूबाजूला सगळं जंगलच आहे, ते जंगलातच बांधलेलं आहे त्यांनी, असं हे करून जागा घेऊन त्यांनी कॉलनी त्या केल्या.
बरोबर. हा हा हा.
मग तिकडे कसं तसा वावर बऱ्यापैकी होता मॅम.
बापरे! हा.
आणि 7:15च्या आसपास कुत्रे पण म्हणजे कसे ते बाहेर फिरतच होते आणि काहीतरी झालं तर ते त्यांना आतमध्ये मी पिंजऱ्यात सोडायचं विसरले.
हा.
आणि 7:15ची गोष्ट होती.
हा.
आणि त्यावेळेला मी बाहेर गेली. आणि काय माहिती नाही, नेहमी अशी चप्पल घेऊन, कारण तो माहिती आहे वावर एक दोन वेळा मीच बघितला होता की आमच्या त्या बाजूचा प्लॉट होता ना मॅडम, तिकडे म्हणजे जंगलच होतं, तिथे काही घर वगैरे बांधलं नव्हतं त्याच्यामुळे, आणि बऱ्यापैकी जंगल झालं होतं.
हां. हां. अच्छा. हां, हां.
मी एक दोन वेळा तो लांबून बघितला होता, मला चाहूल लागली होती की तिकडे आहे, म्हणून मी नेहमी चप्पल घालून जायची, अंधारात बाहेर पण टाळायची.
अरे बापरे! हां, हां, हां.
त्यावेळेला काय माहिती नाही, 7:15 7:45ची गोष्ट, आणि अंधार पडला होता आणि मी त्यांना कुत्र्यांना आत टाकलं, दोघांना, दोन होते कुत्रे, आणि आपले स्वामींचे असतात ना मॅडम ग्रे कलरचे, तसेच होते, एक ग्रे होता आणि एक व्हाईट होता, दोन, एक कुत्री आणि कुत्रा असे दोघं जण होते.
हां. हां, हां. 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 अरे वाह! अरे वाह!
आता आम्ही कसं इथे मुंबईला शिफ्ट झाली तर मग मी ते देऊन टाकले कोणाला तरी, कारण ते कसं माझे सासू सासरे राहतात तर त्यांना ते जमणार नाही तिकडे, म्हणून मी ते एकाला देऊन टाकले.
हां, हां. हां, त्यांचं करणं.
पण त्यावेळेला ते होते माझ्याबरोबर, अगदी त्यांना आंघोळ घालण्यापासून सकाळी खायला पियाला सगळं घालायचे मी.
हां, हां. हां. बापरे!
तर त्यावेळेला त्यांना आतमध्ये टाकायला, कारण कसं तिथे वाघ वगैरे पण फिरतात, बिबट्या वाघ पावसाळ्यामध्ये असतातच असतात, हा पूर्ण जंगल एरिया आहे, त्याच्यामुळे संध्याकाळचं मी बाहेर पण पडायचं नाही.
हां. बापरे! आई गं! हां, हां.
आणि त्या दिवशी काय मला सुचलं माहित नाही, 7:15 7:45ची गोष्ट, आणि मी बिना चप्पलने बाहेर गेली आणि गेट बंद करायला गेली तर तिथे एक साप वेटोळे घालून बसला होता.
हं. अरे बापरे! हं. बापरे!
आणि रसेल वायपर म्हणतात ना, फुरसं फुरसं, तसा होता तो.
हो, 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 हो.
त्या अंधारात, आणि तो माझा चुकून मला ते दिसलं नाही आणि चुकून माझा त्याच्यावरती पाय पडला आणि त्याने मला दंश केला.
अरे, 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 अरे!
आणि त्यावेळेला असं होतं की म्हणजे माझे त्यावेळेला मी, माझे सासूबाई आणि मुलगा असे आम्ही तिघच जण होतो त्या पूर्ण घरात.
बापरे! हां. अरे बापरे!
पूर्ण तो 1400 स्क्वेअर फीटच्या बंगल्यामध्ये आम्ही तिघच जण होतो.
बापरे!
माझे सासरे पण मुंबईला कामानिमित्त होते आणि त्यावेळेला माझे मिस्टर केनियाला होते.
हां. हां.
म्हणजे ते असे त्यांचं काम कसं जायचं, सारखं बाहेरगावी जायचं असं आहे. मग त्यावेळेला ते आफ्रिकेत दुसऱ्या दिवशी जाणार होते, दुसऱ्या दिवशीची फ्लाईट होती आणि आदल्या दिवशी मला तो साप चावला.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां.
7:30 7:45 उचलला नाही.
बापरे!
म्हटलं एवढा रात्री येणार कोण, पूर्ण अंधार. म्हटलं आता मी काय, आणि मुलगा हातात माझ्या आणि सासू, आणि सासूबाईंना तेवढं पटकन समजणार नाही, काय माहिती नाही मॅडम, स्वामींची कृपा नाही.
बरोबर. अरे, अरे, अरे! हां.
तिथून आमच्या लांजा मेन सिटीमध्ये यायला आम्हाला 20 मिनिटं लागतात मॅडम. त्या दिवशी मी पटपट आली आणि मला कळलं की साप चावला आणि मी बघितलं की तो ठसेवाला तसा होता.
बापरे!
तर त्याच्यानंतर कळलं की तो विषारी असतो, त्या दंशाने माणूस मरू पण शकतो.
हो, हो. अरे बापरे!
मॅडम मी त्यांना फोन 10 मिनिटामध्ये आमचा जो रिक्षावाला होता त्या एकाला फोन केला मी पटकन 5 मिनिटात की मला जायचंय, मला साप चावलाय.
आई गं! हां.
तर तो काय बोलला की ना मला तर आता जमणार नाही, तुम्ही दुसऱ्याला कोणातरी फोन करा आणि मी कोणातरी पाठवतो. पण त्याच्या अगोदर जिथे म्हणजे मला आपल्या घोट पायाचा जो घोटाचा भाग असतो ना, हा तिकडेच चावलेला.
अरे, अरे, अरे! खोटं आहे. हां. हो, हो.
तर तो काय बोलला, तो भाग पहिला आधी बांधून ठेवा घट्ट.
अरे! बांधा. हां, वर.
ह्याने. काय आपल्याला माहिती नाही, मी कधी आयुष्यात गावात राहिलेली नाही.
पोटरीजवळ. हां, हां.
आणि असं झालं, काही सुचलं नाही. देवाचं नाव घेतलं, त्याला फोन केला, त्याने असं सांगितलं. दुसऱ्याला सांगितलं तर तो म्हणाला मी 10 मिनिटात येतो, म्हणून मला हॉस्पिटलला जायचंय.
हं.
त्याला काय झालं हेही सांगितलं नाही मी. तो तसाच आला.
अरे, अरे!
आणि त्यात आणि मॅडम तो 10 मिनिटात, म्हणजे जिथून लांजावरून आमच्या घरात यायला 15 ते 20 मिनिट, 20 मिनिटं मिनिमम लागतात.
हां.
तो रिक्षावाला तो इतका पटपट आला, स्वामींच्या कृपेने 10 मिनिटात माझ्या दारात उभा होता.
बापरे! हां, हां.
10 मिनिटात. आणि मला म्हटलं चल आपल्याला स्टेशन ह्याला जायचंय, मला साप चावला.
हं.
तर तो पटपट पटपट त्याने त्याचं डोकं चालवून प्रायव्हेट हॉस्पिटलला न नेता लांजाचं जे RH आहे, रुरल हॉस्पिटल आहे, तिकडे घेऊन गेला.
हां.
कारण हे सगळे केसेस तिकडेच होतात.
तिथेच जातात बरोबर.
आणि जसं मी मागच्या ह्याच्या अनुभवामध्ये पण सांगितलेलं की माझी बहीण आहे स्वामी भक्त आहे, तिच्याच ह्याने मी स्वामी सेवेत आली.
हो, हो.
मग तिला मी फोन केला, कारण तिच्या नवऱ्याला पण 5-6 वर्षांपूर्वी चावला होता भाऊजींना, त्याच्यामुळे तिला फोन केला माझ्या.
हां, हां. बापरे! हां, हां.
आणि त्यावेळेला मी ज्यांच्याकडे कामाला होती ते देसाई सर, ते पण स्वामी भक्त.
हां. हो.
म्हणजे बघा कुठून कुठून स्वामी होते.
कुठून स्वामी होते खरं आहे.
त्यांना फोन केला आणि ते कसे ते अधिकारीच होते, वैद्यकीय अधिकारीच होते, मग त्यांची ओळख होती.
अरे वाह!
त्यांनी म्हटलं तुम्ही मॅडम तुम्ही जा, मी तुम्ही जायच्या अगोदर तिथे माणसं करतो.
हां.
आणि मॅडम म्हणजे विचार करा ना, तिथून यायला अर्धा तास दरवेळेला लागतो.
हां. कसं झालं असेल एवढं? हो.
मॅडम मला 7:45 का 8च्या दरम्यान हे लागलं, म्हणजे मी 20 ते 25 मिनिटांमध्ये मॅडम हॉस्पिटलमध्ये जाऊन माझ्यामध्ये 20व्या मिनिटाला माझ्या शरीरात त्यांनी ती औषधं जी असतात ती सुरू केली.
सगळी धावपळ झाली ही. हो. अरे वाह!
20व्या मिनिटाला, खरंच अर्धा 20 किंवा 25 मिनिट, अर्ध्या तासात मॅडम माझं म्हणजे सुरू झालं होतं की कुठलाही साप असेल ते सापाची जी औषधं होती ती त्यांनी पटपट पटपट सुरू केली.
बापरे! हं. हं. हो, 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 हो. बापरे!
म्हणजे बघा काय ती कमाल स्वामींचीच होती, स्वामींचंच होतं मॅडम.
म्हणजे हे स्वामींचीच कृपा ना ताई. खरंच.
ते स्वामी भक्त. आणि म्हणजे मी पोचायच्या अगोदर माझ्यासाठी तिथे ती 4 माणसं, म्हणजे माझ्या भाऊजींचे मित्र आधीच होते.
आधीच तयार होती? अरे वाह!
त्या सरांनी त्यांचा एक माणूस होता तो पाठवला तिकडे. मग ज्या डॉक्टर होत्या त्या, म्हणजे आता कसं ग्रामीण भागात तर संध्याकाळचे वगैरे ते नर्सच बघतात, तसं काही असं काही हे नाही, मोठं नाहीये ते.
हं. अच्छा. हां, हां. बरोबर. हो, हो.
मॅडम त्या दिवशी रात्री ते डॉक्टर पण येऊन गेल्या बघून मला, त्या सरांच्या बोलण्यावरून की माझा स्टाफ आहे जाऊन बघून या.
वाह! हं.
त्यांनी हे केलं, म्हणजे केवढं ते बघा.
वाह!
आणि खरं सांगते, जेव्हा मी आणि मला ना त्याची जी कल्पना आहे ना की काय असतं ते, 9 वाजता माझं मॅडम डोकं एवढं धरलं ना की म्हणजे ना हा पूर्ण चढायला लागलेलं.
खरंच कमाल ताई. हो. बापरे! चढलं ते विष.
आणि माझं असं म्हटलं आज माझा जीव जातोच आहे इथपर्यंत.
आई गं!
म्हणजे मला विश्वास नव्हता पण मी वाचेन असं. पण स्वामींच्या कृपेने मॅडम रविवारचा दिवस होता, रविवारची रात संध्याकाळ, सोमवारी सोमवारचा पूर्ण दिवस, मंगळवारी दुपारी मॅडम मला डिस्चार्ज दिलेला.
बापरे! बापरे!
विचार करा.
बापरे!
आणि ते त्याच्यानंतर सगळे तेच म्हणतात की हा चावल्यानंतर माणूस जगत नाही, कारण त्याचं विष एकदम जास्त नसतं पण असतं.
बापरे! फास्ट. हां.
ते फास्ट जातं शरीरात.
असतं त्याचं जर आपलं पटकन जर आपण उपचार नाही, आणि त्यांनी कसं पहिलाच दंश केला, म्हणजे तो चुकून होता, दुसरा जर केला असता तर तेवढाही वेळ लागला नसता, मी तेवढी नसती राहिली असं.
हां, पॉवरफुल. हां. हां, बापरे!
आणि 3 दिवसात आणि त्या ह्याच्यामध्ये मी मग माझ्या नवऱ्याला फोन केला जो मुंबईत होता.
असं असतं नाही? हां.
फॉर्च्युनेटली त्याने मग तो सगळं कॅन्सल केलं. म्हणजे मला आता रविवारी चावला, त्याची सोमवारी रात्रीची फ्लाईट होती.
हो, हो.
म्हणजे आता बाहेर गावी जायचं तर ते कसं सोमवारी दुपारीच त्याला जावं लागतं एअरपोर्टला त्या हा चेकिंग वगैरे करायला.
हां, हां. बरोबर. निघावं लागतं, चेकिंग वगैरे असतं. हां.
पण मॅडम तो त्या दिवशी म्हणजे बघा ना, तो पण होता त्या दिवशी. त्याला म्हटलं तू ये बाबा, आता कसं मी काय करू, कारण लहान मुलगा, माझे सासरे पण नव्हते, सासू एकटी, आणि त्यावेळेला ती सगळी स्वामींचीच माणसं, माझ्या बहिणीचे मिस्टर, माझ्या मुलाला, मुलगा माझा अवघा 2 वर्षाचा होता मॅडम, 2 वर्षाचा, आता तो 4 वर्षाचा आहे.
बापरे! हो. हो. बाई गं!
म्हणजे तो त्यावेळेला अवघा फक्त 2 वर्ष कंप्लीट झालेली.
बरोबर.
तो लहान मुलगा, माझी सासू यांना घेऊन ते सुखरूप ते त्यांच्या घरी गेले.
बापरे, बापरे! हो.
म्हटलं तुम्ही घरात राहू नका, जर तो घराच्या आसपास असेल आणि जर तुम्हाला चावलं तर एक वेळ मी माझं काय ते सांभाळून घेईन, तुमचं काय मी कसं कुठे कुठे बघू.
ओह! काय करणार? बरोबर.
मग त्या त्यांच्या बरोबर गेल्या.
बरोबर.
म्हणजे जे आजूबाजूला मला त्यांनी एकटं नाही ठेवलं मॅडम, खरंच एवढी त्यांची ती कृपा ना, म्हणजे मी काय त्याच्यानंतर जी ती वेळ लागलं, म्हणजे त्याच्या अगोदर पण मी वेडीच होती स्वामींची, त्याच्यानंतर जे लागलं ते लागलंच.
हां, हां. खरंच, खरंच. खरंच ताई. <chuckles>
आणि त्या दरम्यान मॅडम म्हणजे आता ते तर झालं, मी 3 दिवसात पूर्ण बरी झाली.
लागलं खरं. हां. हं. वाह!
ते म्हणजे मॅम आठवडाभरानंतर मी कामाला पण गेलेली.
<chuckles> हं.
ते सगळे विचारतात तुम्ही आठवडाभरात तू कशी काय चालायला लागली, म्हंटल मला नाही माहिती, स्वामींचीच कृपा.
अरे बापरे! अय्या!
फक्त पायाला त्यांनी बँडेज होती माझ्या, किती ते सूज होती म्हणून, ती पण सूज म्हणजे 3-4 दिवसानंतर उतरायला लागली, सगळं नॉर्मल आलं.
स्वामींची कृपा आहे खरंच. हां.
डॉक्टर बोलले तुम्ही मंगळवारी, म्हणजे 2-1.5 दिवसामध्ये मी
सूज पण चढते तिथे? सूज चढते अशी?
हा सूज माझ्या पायाला, म्हणजे जिथे दंश केलेला ना मॅडम त्या पायाला सूज होती म्हणजे.
हां, हां, हां.
पण ते कसं विष, कारण विष त्या भागात शेवटी सीमित राहिलं होतं ना, त्याच्यामुळे तो होता थोडा काळासा पडला होता तो भाग, आणि थोडी सूज अगदी 8-10 दिवस होती सूज, पण 4-5 दिवसात एवढी उतरली की मी स्वतःच्या पायावर स्वतःच चालू शकत होती, काहीच नाही.
अरे बापरे! हां, हां, हां. बापरे! अच्छा. बापरे!
आणि नंतर जेव्हा ते मला कळलं की कुठला साप होता, कारण त्या अंधारात काही मला दिसलं नाही.
हं.
ते म्हणतात कोणी तुम्ही मारून का नाही आणलं, म्हटलं मी माझा जीव वाचवू की मारून सापाला मारून आणू, कोणी पुरुष आणि कोणी पुरुष माणूस नाही, काय नाही, काय करणार.
बरोबर. बरोबर. खरं आहे.
ह्याच्यात ते कळलं की कुठला आहे काय आहे.
बरोबर, बरोबर.
आणि नंतर जेव्हा मी त्याच्याबद्दल वाचलं ना, त्याची जे म्हणजे परिणाम असा आहे त्याचा, एक जर तो उपचार नाही झाले तर जरी माणूस वाचला ना तरी पॅरालिसिस म्हणा किंवा त्याचे साईड इफेक्ट एवढे आहेत ना की तुमच्या मेंदूवर हे होऊन तुम्ही लुळे पण पडू शकता.
हां. बापरे!
इतकं त्याचं विष हे आहे रसेल वायपर म्हणून, तेवढं डेंजर असतं.
ओह! डेंजर असतं.
मॅडम विचार करा, काही नाही झालं मला, एक त्याचं एक हे नाही लावणार.
बापरे!
7 दिवसानंतर म्हणजे त्या औषधाच्या इफेक्टमुळे माझ्या अंगावर असे लाल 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 डाग उठले होते, त्या औषधाचे जे अँटीवेनम देतात ना त्याच्यामुळे.
हं. हां, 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 हां. रिएक्शन हां.
ते पण म्हणे एवढं कोणाचे मॅडम पटकन जात नाहीत, तुमचे ना 7 दिवसात गेले, म्हणजे विचार करा काय आहात, तुमच्या मागे कसे उभे आहेत.
हं. बापरे! कोण आहे तुमच्या मागे? असंच म्हणत असतील सगळे.
एवढं एवढं आणि एवढी प्रचिती देत असतात ना, एवढी प्रचिती.
खरंय, खरंय. हो.
त्या दरम्यान सुद्धा ज्यावेळेला मी हॉस्पिटलमध्ये होती, तो लेडीज वॉर्ड होता.
हं. हं.
लेडीज वॉर्डमध्ये तिकडे माणसं म्हणजे बायका अशा प्रसूतीच्या पण यायच्या.
हं.
मॅडम एक होती, आता तिचं कॉम्प्लिकेशन वगैरे काय मला माहिती नाही, पण तिला ना बऱ्यापैकी त्रास होत होता.
हां, हां. हां.
आणि त्यावेळेला मी म्हंटल आता मी बसून तरी काय करू, झोप यायची, कोणाशी बोलायचं नाही, कारण रक्त तेवढं हे व्हायचं ना संचार, हा म्हणून कोणाशी बोलायचं पण नसायचं.
हो. संचार नाही व्हायला पाहिजे. हां, ब्लड सर्क्युलेशन. हं.
म्हणून मग मी माझ्या मिस्टरांनी सांगितलं तू काळजी करू नको, तू जा, फक्त मला माझी माळ आणून दे, जपमाळ, मी आपलं जप करत बसेन.
हां.
आणि मॅडम ती बाई समोरच त्यांचं ते थिएटर होतं, मोकळीच होत नव्हती.
हं.
तर मग मी जप करता करता स्वामींना म्हटलं स्वामी मोकळी होऊ देते.
हं, हं.
आणि खरं सांगते शपथ मॅडम, 2-3 माळी करता करता तिसऱ्या माळीत ती बाई मोकळी झाली, नॉर्मल होऊन,
हं. अरे वाह! वाह! किती छान.
नॉर्मल होऊन ती बाई मोकळी झाली. पुढच्या त्या ह्याच्यासाठी प्रोसिजरसाठी त्यांनी रत्नागिरीला पाठवलं, पण त्या ह्याच्यामध्ये म्हणजे आपल्यामुळे ती तिकडे मोकळी झाली.
बरोबर. हं.
आणि एवढं हे, आणि त्याच्यानंतर मग जेव्हा माझ्या बहिणीने ना म्हणजे हे असं काय झालं, इतके दिवसात कधी काय झालं नव्हतं, तर ते दाखवलं.
हां. हां. हां.
तेव्हा माझ्या बहिणीने म्हणजे ती ज्योतिष वगैरे मानते, तिच्या ओळखीचे म्हणजे ती गावातलीच आहे म्हटल्यानंतर त्यांच्याकडे ना भरपूर म्हणजे ती बरीच वर्ष झाली गावात राहते, त्याच्यामुळे या सगळे ते म्हणतात ना काय काय जण येऊन म्हणजे दुसरे जे असे येऊन त्यांच्या शरीरातून बोलतात, अंगात येणं वगैरे जे असतं ना, तसं तिने एका त्या ज्योतिष एक बाई आहे त्यांच्याकडे, त्यांना विचारलं, तर तिने म्हणजे न विचारताच असं सांगितलं की तिच्या म्हणजे ते संकट माझ्या मुलावरती होतं मॅडम, पण ते माझ्यावर आलं.
हां. हां, हां, हां. हो, बरोबर. हां, ओळखी-पाळखी होतात. हो, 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 हो. हां. अय्या! बापरे!
म्हणजे तिने सहज ती बोलून गेली. ती बाई जी आलेली ती पालखीच्या दरम्यान आली आणि तिच्याकडे पण स्वामी म्हणजे अगदी तिच्या पाठीशी पण उभे असतात.
हो, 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 हो.
त्यावेळेला तिने सांगितलं, बघ बाये, तुला तू म्हणते ना प्रचिती द्या प्रचिती द्या, तिला पण तिला दिली प्रचिती.
हां. हां, हां.
मुलाचं तिच्यावर आलं, कारण मुलगा तर म्हणजे शक्यच नव्हता, 2 वर्षाचा होता मॅडम.
ओह! लहान असतो. खरं आहे.
आणि काय मग जर त्याला काय झालं असतं तर माझा जीव काय राहिला असता.
बरोबर खरंच, खरंच.
पण तेच माझ्यावर आणलं आणि मलाही त्यांनी अशा रूपात तारून नेलं. म्हणजे काय त्याच्यानंतर एवढी छान छान अनुभूती अगदी.
हो. म्हणजे स्वामींचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. खरं आहे.
म्हणजे मी हे पण म्हणते, घर पण तुमचंच, मी राहते पण तुमच्याच घरात.
हो, खरं आहे ताई.
एवढी छान प्रचिती त्यावेळेला दिली. आणि त्याच्यानंतर पण कित्येक आता गोष्टी तिथून इथे मुंबईत येणं म्हणा, जॉब मला असा हवा होता की आता मी इथे एकटी राहते, मी आणि माझे मिस्टर, आई बाबा येऊन जाऊन असतात, सासू सासरे माझे.
हां. हं. हां, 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 हां.
मग माझ्या मुलाला सांभाळता येईल असं मला जवळचा जॉब हवा होता, सकाळच्याच ड्युटीचा होता.
हं. हां.
सगळं मला जसं हवं ना तसंच भेटलं.
हं. अरे वाह!
मॅडम मला 9ची ड्युटी आहे, मी 8:45ला घरातून निघते आणि 9ला पोचते, तिथून 10 मिनिटात घरी येते.
हां. अरे वाह!
इतकं जवळ आहे, वाटलंही नव्हतं की इतकं जवळ भेटेल, ते पण सहज भेटलं.
वाह!
मी असं सर्च केलं, लगेच मला भेटलं.
<chuckles> हां.
मी 15 दिवसांनी जायला पण लागली मॅडम, एवढं.
अरे वाह!
त्याच्यामुळे असं हे पण आहे ना, मला खूप इतके दिवस म्हटलं आपण एक हा शेअर अनुभव खरंच शेअर करूया.
खरंच. मग केलाच पाहिजे.
त्याच्या
आता तुम्हाला किती छान अनुभव दिला स्वामींनी.
तुमचा आणि आवाज एवढा छान आहे ना मॅडम, संध्याकाळचं बाकी काहीही असो, संध्याकाळचं म्हणजे आता कधी कधी कसं सारखं नामस्मरण किंवा शेवटी कसं आता सतत काहीतरी नवीन नवीन ऐकायची सवय आहे ना, गाणी म्हणा काय म्हणा, ते सारखं नामस्मरण ऐकून कधी कधी खरंच कंटाळा येतो.
आधीच तुम्ही अरे काय तुमचा पण छान आहे. <chuckles> हो, हो. हो, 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 हो.
मग त्यावेळेला काय तर स्वामी अनुभव ऐका, हेच चालू असतं दिवसभर माझं.
हां. हां. <laughs> नाही मस्त, मस्त.
तुमचा आवाज खरंच छान आहे, खरंच छान आहे.
<chuckles> स्वामींची कृपा.
तुम्ही जे करताय ना ते म्हणजे खरंच एवढे अनुभव तुम्ही पोहोचवताय, त्याच्यामुळे कित्येक जणांना मार्ग भेटलेत खरंच.
<chuckles> हं. मार्ग मिळतो हे मात्र खरं आहे. खूप शिकण्यासारखं असतं.
शेवटी काय तुम्ही काय आम्ही काय, सगळे त्यांचेच आहोत.
स्वामी हो, त्यांचेच आहोत आपण.
हो
खूप छान ताई. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
खरंच
मी शेअर करते हां.
खरंच खरंच. हो, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.